शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सेनगाव. तर आज आपण सेनगाव येथील सुप्रसिद्ध व्यापारी स्वप्नील भाऊ तिवारी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. तर आपण बघू शकतात यांचे यांनी त्यांचं जे शेणखत आहे ते विहिरीमध्ये टाकलेलं आहे. तर काही शेणखत यांचं कुजलेलं नाही, तर त्याची प्रक्रिया कसं करायचं, शेणखत कुजवासाठी आपण काय करायचं त्यासाठी आपण आलो आहोत. तर शेणखत कुजवायचं असेल तर I P L कंपनीचं एक चांगलं उच्च दर्जाचं डिकम्पोजर भेटते. तर हे याच्यामध्ये आता बघा यांच्या इथं कमीत कमी वीस ट्राल्या हे शेणखत आहे. जरा समोर घ्या. तर यांना आपण डिकम्पोजर टाकायच्या आधी पाणी सोडायला सांगितलं होतं. तर आपण बघू शकतात, खाली दाखवायचं आपल्या शेणखता त्याने पाणी सोडल्यामुळे तो ओल व्यवस्थित आहे. तर आता या हा रा हे एरिया जास्त आहे, तर इथं खालपर्यंत आपलं औषध कसं जाईल याचं काळजी आपल्याला घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये आम्ही यांना पंधरा ते वीस टिकास किंवा कुदळीने खड्डे करायला सांगितले. त्यातून आपण एकरी एक ट्रॉली शेणखत साठी अर्धा लिटर डिकम्पोजर दोनशे लिटर पाण्यामध्ये बघा अशा प्रकारे पहारीनं गड्डे करून घ्यायचे. साधारणतः या एरिया मोठा असल्यामुळे आपल्याला पंधरा ते सोळा गड्डे करणं आवश्यक आहे. मग याच्यातून आपण आपलं जे डिकम्पोजर आहे याची आपण ड्रिचिंग करू शकतो. तर आपण बघितली शेणखत कुजवण्याची योग्य पद्धत. तर असंच आपण पण आपल्या शेतामध्ये कुजलेलंच शेणखत टाका. ओलं शेणखत किंवा अर्ध कुजलेलं शेणखत जर का आपण आपल्या मातीमध्ये टाकलं तर ते आपल्या मातीसाठी एक विष म्हणून काम करत असते. त्यामुळे आपल्या हळद असो, अद्रक असो किंवा कोणतं पण कॅश क्रॉप असो, त्यामध्ये हुमणीचे प्रमाण वाढून आपल्या उत्पन्नामध्ये घट होते. म्हणून जर का शेणखत कुजवायचं असेल तर तुम्ही I P L कंपनीचं डिकम्पोजर वापरू शकतात. आणि काही माहिती लागत असल्यास तुम्ही मला संपर्क साधा. धन्यवाद. Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर, सेनगाव.